नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, घसा थोडा खराब आहे त्यामुळे आवाजामध्ये थोडंसं तुम्हाला डिस्टर्बन्स वाटत असतील. पण विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या एक टीईटी परीक्षा झालेली आहे, पण या दोन तीन दिवसामध्ये एक पत्रक व्हायरल होते किंवा बातमी व्हायरल होते आणि ती बातमी खरी आहे का आणि त्याचा वर्षभर आपल्याला अभ्यास जर केला तर आपण तर त्याचा फायदा आपल्याला भविष्यात होईल का, याबद्दल सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण वर्षभर मार्गदर्शन करत असतो महा टीईटी सारखे किंवा टी I T एक्झामच्या साठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, वर्षभरामध्ये दोनदा महा टीईटी होणार आहे असं तुम्ही ऐकलं असेल आणि शंभर टक्के दोनदा महा टीईटी यापुढे होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण काय आहे, शिक्षकांना सुद्धा टीईटी बंधनकारक केलेली आहे. अनुभवी शिक्षक जे आहे म्हणजे जे आता गव्हर्नमेंट सर्वंट आहेत त्यांना टीईटी परीक्षा बंधनकारकच आहे. भरपूर याचिका पडलेल्या आहेत, पण कोणत्याही याचिकेला अजूनपर्यंत यश आलेलं नाही. आणि जे रेग्युलर करतात त्यांना तर टीईटी बंधनकारक आहेच. पहिली ते आठवी वर्गावर जर शिकवायचं म्हटल्यानंतर टीईटी परीक्षा पास होणं खूप बंधनकारक आहे. पहा मित्रांनो, <clears throat> TET परीक्षा जर विचारात घेतली, टीईटी परीक्षेमध्ये तुम्हाला साधारणपणे साडेतीन टक्के रिझल्ट लागतो. या कारणास्तव महा टीईटी परीक्षा पारदर्शक व्हावी व दरवर्षी दोनदा घेण्यात यावी हे कोणीही बोललं नाही किंवा एखादी संघटना बोललेली नाही, काहीच बोललं नाही. हे कोण बोलले, जे की बघा डॉक्टर बेडसे म्हणाले, नंदकुमार बेडसे जे काही आत्ताचे अधिकारी आहेत महाराष्ट्र परीक्षा परिषदेचे परिषदेचे त्यांनी म्हटलेलं आहे की वर्षभरात दोनदा टीईटी घेतली जावी. म्हणजे अधिकारी लेवलला याचा विचार केला जाणार आहे. तसेच अनुराधा ओक मॅडम सुद्धा जे की महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या त्या मीटिंग मध्ये असताना त्यांनी हा शब्द दिलेला आहे की महा की जी येणाऱ्या आगामी वर्षापासून जे की दोनदा महा टीईटी एक्झाम घेतली जावी. या कारणास्तव आपल्याला तयारी करायची आहे हे डोक्यात ठेवा. कारण काय आहे, आगामी काळामध्ये आपल्याला महा टीईटी पास करायची म्हटलं तर अभ्यास करणं पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि तो अभ्यास एक दोन दिवसाचा, दोन तीन दिवसाचा नाही, तर कंटिन्युटी अभ्यासामध्ये ठेवून आपल्याला तो अभ्यास पूर्ण करावा लागतो. या कारणास्तव विद्यार्थी मित्रांनो, महा टीईटीचा संपूर्ण सिलेबस, संपूर्ण कसा पेपर असतो व्यवस्थितरित्या अभ्यासल्याशिवाय ही परीक्षा पास होता येत नाही. त्यामुळे महा टीईटीचे जे काही आपण आता सध्या नोट सहित सर्व मेंटॉरशिप बॅच सुद्धा चालू केलेली आहे, लक्षात घ्या कशी मेंटॉरशिप बॅच सुद्धा चालू केलेली आहे.
आणि विद्यार्थी मित्रांनो, रेग्युलर सुद्धा बॅच चालू आहे. ज्या बॅचला तुम्हाला घ्यायचंय त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधू शकता आणि आपण आपले स्वप्न साकार करू शकता. याच्यामध्ये आपण पॅकेजमध्ये काय दिले बघा, T E T plus T I T वर्षभराचं ऍक्सेस दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये प्रिंटेड नोट्स सुद्धा दिले जाणार आहेत, प्रिंटेड नोट्स सुद्धा असणार आहेत. त्यानंतर वीकली आठ दिवसाला टेस्ट सुद्धा उपलब्ध असणार आहे. आठ दिवसाला टेस्ट म्हणजे कंटिन्यू आपल्याला या मेंटरशिप मध्ये तुमच्याशी कनेक्टेड राहता येणार आहे. तुमची स्पेशली एक मीटिंग सुद्धा होणार आहे या मेंटरशिप बॅच मध्ये. अजून काही गोष्टी म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं वेळोवेळी स्कोरिंग चेक केलं जाणार आहे, जेणेकरून परीक्षा आल्यानंतर आपल्याला दडपण न येता शंभर टक्के यश मिळवण्याच्या या कॉन्फिडन्सनी यश मिळवता येणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, टी I T to चा जर विचार केला, टी I T to मध्ये साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो आपले पाच हजारापेक्षा जास्त विद्यार्थी सेवेत आहेत. तेव्हा कोणीही मार्केटमध्ये नव्हतं, आता जे होते ते कुणीही नव्हतं, त्यावेळेस आपण पाच हजार लोक लावले. आणि टी I T three मध्ये जर विचारात घेतलं, साधारण तीन साडेतीन हजार विद्यार्थी आपले सेवेमध्ये राहणार आहेत. म्हणजे जवळपास सात आठ हजार लोक आपण शिक्षक बनवलेली आहेत. महा टीईटी चे पाच पेक्षा जास्त विद्यार्थी, पाच हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण महा टीईटी मध्ये सुद्धा रिझल्ट दिलेला आहे. पण सिच्युएशनचा विचार करता अजून आपल्याला याच्यामध्ये ग्रोथ करण्यासाठी ही मेंटरशिप चालू केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थी काय करतोय, वर्षभर अभ्यास केल्यानंतर कसा फायदा होतो कॉम्पिटिशन मध्ये. आता कॉम्पिटिशन तर नक्कीच वाढणार आहे पुढे, स्पर्धा तर खूप मोठी असणार आहे, त्यामुळे या कॉम्पिटिशन मध्ये टिकायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला अभ्यासामध्ये वाढ करावी लागणार आहे. लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर म्हणजे जवळपास तीस हजार जागा त्यांनी काढल्या आणि तीस हजार जागा भरल्या सुद्धा. ज्यांना नोकरी नको होती त्या लोकांनी तीस हजारामध्ये काय बाबा नोकरी नको आहे या कारणास्तव ते रुजू सुद्धा झालेले आहेत, झालेले नाहीत. आता टी I T पाच हजार पहिल्या टेट एक्झाम मध्ये अजून एक विशेष बाब म्हणजे माझी स्वतःची पत्नी सुद्धा या टी I T exam मध्ये टी I T to मध्ये क्वालिफाय होऊन सध्या शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या कारणास्तव सुद्धा आपण विद्यार्थ्याकडून वर्षभर सर्व गोष्टी करून घेतल्या जाणार आहेत. म्हणून दोनदा होऊ द्या किंवा एकदा होऊ द्या एक्झाम, पण जी एक्झाम आहे ती आपल्यासाठी परफेक्ट असली पाहिजे हे डोक्यात ठेवून अभ्यास तर करावाच लागणार आहे. मी मार्गदर्शन करण्याचं काम करतोय तुम्हाला रेग्युलरली आठ दिवसात तुम्हाला एक माणूस कंटिन्यू सांगत राहणार आहे की बाबा तुमचं शेड्यूल महिन्याचं शेड्यूल करून दिलं जाणार आहे, दिवसभराचं शेड्यूल करून दिलं जाणार आहे, आठ दिवसाचं, वर्षभराचं, सहा महिन्याचं शेड्यूल करून दिलं जाणार आहे. आठ दिवसाला पर्सनली माझी एक मीटिंग तुमच्यासोबत असणार आहे. तुमच्या समस्या मला पर्सनली सांगू शकता. तुम्हाला अभ्यासामध्ये पर्सनल कसलेही डाऊट आले तरी मग मला मेन्शन करू शकता किंवा सांगू शकता, मी तुम्हाला ते सॉल्व्ह करून देणार आहे. आपल्याला घडवायचे तो एकदम प्राऊंट शिक्षक.
विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीचा काळ गेला, डायरेक्ट शिक्षक होणं आता बंद झालेलं आहे. लक्षात घ्या, जागा कमी, मार्क आपल्याला असतील तरच आगामी काळामध्ये आपल्याला यशस्वी होता येतं. यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करता विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर आपला हा नंबर अगोदर सेव्ह करा आणि मला व्हॉट्सअप करा, मेंटॉरशिप व्हॉट्सअप करा मित्रांनो. आणि याच्यामध्ये प्रिंटेड नोट्स असणार आहेत, सर्व गोष्टी इन्क्लूड असणार आहेत, त्यामुळे याची थोडीशी फीस जादा असणार आहे आणि ती तुमची जादा फीस तुमच्या एका पगारापेक्षा जादा नसणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या या परीक्षेला सामोरे गेला तरच तर आणि तरच शिक्षक होणार आहात. आणि ही दोनदा टीईटीचं पत्र खरं आहे. मागचा काळ गेला मित्रांनो, आता काळ बदलत चाललेला आहे, रिटायरमेंटचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, लोक शिक्षक होते. आता बघा, टी I T to च प्रोसेस कंप्लीट होत आलेली आहे जवळपास, आणि त्या टी I T three ची प्रोसेस चालू होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. जवळपास पोर्टल चालू होईल, त्याच्यानंतर जागा म्हणजे स्टेप बाय स्टेप वर्ष दीड वर्षात आपण शिक्षक होऊ होतो. आता मागे टी I to च आतापर्यंत चाललं जवळपास दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस, म्हणजे तेवीसचं वर्ष, चोवीसचं वर्ष आणि पंचवीसचं निम्म वर्ष पकडून चला, म्हणजे अडीच वर्ष प्रोसेस चालली. त्याप्रमाणे याला सुद्धा वेळ लागू शकतो. टप्प्याटप्प्याने जागा भरल्या जातील. एकदम जागा भरल्यानंतर वित्तीय तूट येते, बऱ्याच गोष्टी असतात, सर्व शिक्षकांना पगार देणे असेल या सर्व. आणि दुसरा एक फंडा, आपल्या जागा कमी होण्याचं, कॉम्पिटिशन वाढण्याचं दुसरं एक गोष्ट म्हणजे विशेष बाब म्हणजे संच मान्यता. लक्षात घ्या, म्हणजे जवळपास वीस पेक्षा जास्त विद्यार्थी असतील तरच त्यांना शिक्षक दिला जातो, किंवा शाळा समायोजन असेल, गट शाळा असेल, हे बऱ्याच प्रकरण चालू आहेत. सरकारच्या बाजूनेच निकाल लागतात, आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागतं. आणि त्याच्याशिवाय आपल्याला जिंकायचं असेल तर आपले बाहू खंबीर करणं आवश्यक आहे. कॉम्पिटिशन स्पर्धा वाढत चाललेली आहे. नवीन विद्यार्थी डीएड बीएड करणारे आपल्यापेक्षा, म्हणजे आपण जे काही घरात बसून अभ्यास केलाय, घरात बसून डीएड बीएड केलंय, त्यापेक्षा ते विद्यार्थी हुशार आहेत आणि ते लवकर लागतायत कमी वयामध्ये. हे पण जाणून घ्या आणि अभ्यासाला लागा. दुसरा कुठलाच पर्याय नाही शिक्षक होण्यासाठी. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.